गुरुपौर्णिमा केव्हा आहे? जाणून घ्या गुरुपौर्णिमेचे महत्त्व, तिथी आणि शुभमुहूर्त. गुरुपौर्णिमा ही आषाढ महिन्यातील पौर्णिमा आहे आणि यावर्षी गुरुपौर्णिमा जुलै 10 रोजी साजरी केली जाईल. या दिवशी भगवान विष्णूची पूर्ण विधिपूर्वक पूजा केली जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरोघरी भगवान सत्यनारायणाची कथा सांगणे हे विशेष महत्त्वाचे मानले जाते. महर्षी वेद व्यासजींचा जन्मही याच दिवशी झाला होता, म्हणूनच याला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. असे मानले जाते की या दिवशी भगवान सत्यनारायणाची कथा वाचल्याने तुमच्या घरात सुख आणि समृद्धी येते आणि घरातून सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा दूर होते. गुरुपौर्णिमेची तारीख, तिचे महत्त्व, पूजेचा शुभ मुहूर्त आणि इतर महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊया. गुरुपौर्णिमा जुलै 10 रोजी साजरी केली जाईल. आषाढ महिन्याच्या या पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे आणि दान करण्याचे महत्त्व शास्त्रांमध्ये सांगितले आहे. या दिवशी भगवान विष्णूंसह देवी लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. या दिवशी घरोघरी भगवान सत्यनारायणाची कथा सांगण्याचे महत्त्व शास्त्रांमध्ये सांगितले आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याने तुम्हाला सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते आणि तुम्हाला मोठे पुण्य मिळते. गुरुपौर्णिमेचा शुभ मुहूर्त, महत्त्व आणि उपासनेची पद्धत जाणून घेऊयात. गुरुपौर्णिमा तारीख. वैदिक पंचांगानुसार गुरुपौर्णिमा जुलै 10 रोजी साजरी केली जाईल. पौर्णिमा तिथी जुलै 10 रोजी पहाटे रात्रीचा 1:36 वाजता सुरू होईल आणि जुलै 11 रोजी पहाटे रात्रीचे 2:06 वाजता संपेल. त्यामुळे गुरुपौर्णिमा जुलै 10 रोजी साजरी केली जाईल. गुरुपौर्णिमेचे महत्त्व. पौराणिक मान्यतेनुसार सुमारे 3000 वर्षांपूर्वी वेदव्यासजींचा जन्म आषाढ शुक्ल पौर्णिमेला झाला होता. म्हणून दरवर्षी हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. हा दिवस वेदव्यासजींना समर्पित आहे. या दिवशी त्यांनी भागवत पुराणाचे ज्ञान दिले. गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असेही म्हणतात. तसेच पौर्णिमा असल्याने या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी गुरूंचा आदर केला जातो आणि त्यांना गुरुदक्षिणा देखील दिली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी गुरूंचा आदर केला जातो आणि त्यांना गुरुदक्षिणा देखील दिली जाते. या दिवशी गुरु आणि वडीलधाऱ्यांचा आदर केला पाहिजे. जीवनात त्यांच्या मार्गदर्शनाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. गुरुपौर्णिमेला उपवास, दान आणि उपासनेचेही महत्त्व आहे. उपवास आणि दान केल्याने ज्ञान मिळते आणि मोक्ष मिळतो. गुरुपौर्णिमा पूजा. तुम्ही गुरुपौर्णिमेला भगवान सत्यनारायणाची कथा करण्यासाठी ब्राह्मणाला बोलावू शकत नसाल तर तुम्ही स्वतः भगवान विष्णूची पूजा करूनही शुभ फळे मिळवू शकता. भगवान विष्णूच्या पूजेमध्ये तुळशी, धूप, दिवा, सुगंध, फुले आणि पिवळी फळे अर्पण करा. श्रीहरीचे स्मरण करा आणि तुमच्या इच्छा त्यांना सांगा. भक्तीने पूजा करणे महत्त्वाचे आहे. पूजा केल्यानंतर देवाला विविध प्रकारचे पदार्थ अर्पण करून नमस्कार करा. त्यानंतर आरती करून सर्वांना प्रसाद वाटा.